पितृपक्षाच्या नैवेद्याच्या ताटात विशेष मान असणारी मस्त अशी खमंग चटपटीत चटकदार दह्याची कढी आज मी करते. आंबट गोड तिखट चवीची ही गरमागरम कढी नुसतीच प्यायला किंवा मग वाफाळत्या भातासोबत एक नंबर लागते. ही कढी छान एकसारखी मिळून यावी आणि गरम करत असताना ती फुटू नये यासाठी काही विशेष टिप्स मी आजच्या ह्या व्हिडिओमध्ये सांगितलेले आहे, तेव्हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला वेळ वाया न घालवता बघूया कशी करायची ही चटकदार चटपटीत दह्याची कढी. तर ही कढी तयार करण्यासाठी सगळ्यात अगोदर इथे मी एक छोटंसं वाटण तयार करून घेणार आहे. त्यासाठी इथे खलबत्त्यात तीन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे. त्यानंतर दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहे आणि एक ते दीड इंच अद्रक घेतलं आहे. हे सगळं मी खलबत्त्यात ठेचून घेते. अद्रक आणि लसूण मी बऱ्यापैकी बारीक करणार आहे, त्या तुलनेत मिरच्या थोड्याशा जाडसर कुटून घेते. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही हे सगळं मिक्सरमध्ये सुद्धा फिरवून घेऊ शकता. तर हे बघा, अशा पद्धतीने मी हे व्यवस्थित असं खलबत्त्यात ठेचून घेतलेलं आहे. मिरच्या मी थोड्याशा जाडसरच ठेवलेल्या आहे, जेणेकरून माझ्या मुलांना ही कढी फार आवडते. तर मिरच्यांचा तिखटपणासुद्धा कढीत उतरेल आणि सहजासहजी मुलांना ह्या मिरच्या निवडतासुद्धा येतील. तर आता आपण पुढची तयारी करूया. तर त्यासाठी इथे मी मिक्सरचं मोठं भांडं घेतलेलं आहे. यात साधारण दोनशे ते सव्वा दोनशे ग्रॅम दही टाकलेलं आहे. दही घेताना आपल्याला ताजं दही वापरायचं आहे, जास्त आंबट दही वापरायचं नाही आहे. त्यानंतर दोन मोठे चमचे इथे मी बेसन पीठ घेतलेलं आहे आणि अगदी पाव चमचा हळद टाकलेली आहे आणि अर्धी वाटी पाणी टाकून आपल्याला हे मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. मिक्सरला फिरवल्यामुळे यात अजिबात बेसनाच्या गाठी राहत नाही. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही हे सगळं साहित्य एका मोठ्या भांड्यात काढून रवीने सुद्धा फेटून घेऊ शकता. तर हे बघा, एकदम स्मूथ असं आपलं हे बॅटर तयार झालेलं आहे. आता आपण कढीला फोडणी करूया. तर कढीला फोडणी देण्यासाठी इथे मी एक कढाई गरम करायला ठेवलेली आहे आणि यात दोन चमचे साजूक तूप टाकून घेतलं आहे. कढीला तुपाची फोडणी जास्त छान लागते, त्यामुळे इथे मी तूप वापरलेलं आहे. तुम्ही हवं असेल तर तेलाची सुद्धा फोडणी देऊ शकता. तूप व्यवस्थित गरम झालं की यात एक छोटा चमचा मोहरी टाकायची आहे. मोहरी व्यवस्थित तडतडली की एक छोटा चमचा जिरं टाकलेला आहे. जिरंही इथे व्यवस्थित फुललेलं आहे. तर आता मी यात सुरुवातीला जे वाटण तयार करून ठेवलं होतं अद्रक, हिरवी मिरची आणि लसणाचं, ते टाकून घेतलेलं आहे. आणि हे वाटण आपल्याला काही सेकंदांसाठी तुपावर परतवून घ्यायचं आहे. अद्रक, हिरवी मिरची आणि लसणाचा पूर्णपणे कच्चेपणा जाईपर्यंत आपण हे परतवून घेणार आहोत. आता यात मी काही कढीपत्त्याची पानं टाकून घेतलेली आहे आणि आणखी एखाद मिनिटासाठी फक्त मी हे परतवून घेणार आहे. तर हे बघा, तुम्ही बघू शकत असाल आता लसणाला अगदी हलका गुलाबी रंग आलेला आहे. तर आता यात मी दोन ते तीन चिमूट हिंग टाकलेला आहे आणि परत अगदी काही सेकंदांसाठी परतवून घेतलं आहे. तर आता आपलं हे जे वाटण होतं हे परतवून झालेलं आहे. आता आपण यात सुरुवातीला जे दही आणि बेसनाचं मिक्सचर करून ठेवलं होतं बॅटर, ते ओतून घेतलेलं आहे. गॅसची फ्लेम आपल्याला लो ठेवायची आहे. जेव्हा आपण हे जे मिश्रण आहे बेसन पीठ आणि दह्याचं ते टाकतो तेव्हा गॅसची फ्लेम लो ठेवायची आहे.
तर बऱ्याचदा ह्याच स्टेजला कढी फाटते. गॅस जर आपण हाय ठेवला तर ते एकदम गरम होतं आणि मग कढी फाटते. त्यामुळे जेव्हा कधी कढीची फोडणी आपण करतो ती एकतर लो फ्लेमवर करायची आहे आणि बॅटर ओततानासुद्धा लो फ्लेमवरच ठेवायचे आहे. तर आता यात मी पाणी टाकून घेतलं होतं, साधारण दोन ते अडीच ग्लास इथे मी पाणी टाकलं होतं. तुम्ही तुम्हाला कढी कितपत घट्ट किंवा पातळ हवी आहे त्यानुसार पाणी टाकून घ्यायचं आहे. यात मीठ टाकलेलं आहे आणि गॅसची फ्लेम आता इथे मी थोडीशी हाय केलेली आहे आणि एक उकळी येईपर्यंत ही कढी आपल्याला सतत ढवळत राहायची आहे. तर हे बघा, कढीला आता हलकीशी उकळी यायला सुरुवात झालेली आहे. तर यात मी गूळ टाकून घेतलेला आहे. गुळाऐवजी तुम्ही साखरसुद्धा वापरू शकता. गुळाचं प्रमाण खूप जास्त टाकायचं नाही आहे. कढीची आंबटपणा, तिखटपणा मेंटेन राहायला पाहिजे एवढाच गूळ आपल्याला वापरायचा आहे. तर हे बघा, कढीला आता हलकीशी उकळी आलेली आहे. एक उकळी येईपर्यंत मी ही कढी सतत ढवळत होती. तर आता मी यात पळी ठेवते आणि एक जवळपास चार ते पाच मिनटासाठी आपल्याला ह्या कढीला दणाणून उकळी काढून घ्यायची आहे. तर जशी जशी कढी उकळत जाईल तसा तसा कढीला छान रंग येतो. तर हे बघा, जवळपास चार ते पाच मिनिट मी ही कढी उकळून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकत असाल कढीला अतिशय सुरेख हलका पिवळा रंग आलेला आहे आणि कढी मस्त उकळलेली आहे, अजिबात कुठेही कढी फुटलेली नाही आहे. तर कढी फुटू नये यासाठी सगळ्यात महत्त्वाची टीप म्हणजे जेव्हा आपण कढीला फोडणी करतो तेव्हा गॅसची फ्लेम आपल्याला लो ठेवायची आहे. लो फ्लेमवरच आपल्याला दही आणि बेसनाचं जे बॅटर आपण तयार केलं होतं ते फोडणीत टाकायचं आहे आणि कढीला पहिली उकळी येईपर्यंत ही कढी सतत ढवळत राहायची आहे. ह्या दोन टिप जर तुम्ही फॉलो केल्या तर कढी कधीच फुटणार नाही. तर हे बघा, कढी इथे उकळली होती, यात मी सगळ्यात शेवटी कोथिंबीर टाकून घेतलेली आहे आणि परत एकदा हे व्यवस्थित ढवळून घेतलं आहे. तर अशा पद्धतीने आपली एकदम परफेक्ट अशी आंबट गोड तिखट चवीची चटपटीत कढी तयार झालेली आहे. तुम्ही सुद्धा ही कढी नक्की ट्राय करून बघा
आणि कशी झाली हे मला कमेंटमध्ये नक्की कळवा. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर आणि अशाच नवनवीन रेसिपीजसाठी चॅनलला सबस्क्राईबसुद्धा नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.